नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर रब्बी सीझनमधील विदर्भातील महत्त्वाचं पीक म्हणजे चना, हरभरा. हां, तर या पिकाची आज आम्ही पीक पाहणी केली. तर या पीक पाहणी करताना या हा जो चना आहे याची जात आहे जॅकी ब्याण्णव अठरा. शेतकरी बंधू सगळे माझ्यासोबत आहेत आता. तर या पिकावर काय काय फवारणी केली याची माहिती मी थोडी काय देऊ शकतो आणि सोबतच खत काय दिलं हेही मी सांगणार आहे. तर इथे रासायनिक खतासोबतच या जॅकी ब्याण्णव अठरा चण्याला शेतकऱ्याने झिंक प्लस जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते खत दिलेलं आहे. आणि पहिली फवारणी करताना, कारण यावर्षी कसं झालं, पूर्ण वर्षभर रविभाऊ पूर्ण वर्षभर काय झालं, एकसारखं आभाळ असल्यामुळं, आभाळी वातावरण असल्यामुळं बुरशीचा तुम्हाला प्रकार जाणवला असेल जमीन. कारण प्रत्येक पिकात पीक पीक कोणतंही असो पीक कोणतंही असो तुम्ही दोन ऐका, पीक कोणतंही असो यावर्षी बुरशीचा प्रकार प्रत्येक पिकात आलेला आहे. आणि या या बुरशीचा फटका आपल्याला तुमच्या सोयाबीनलाही बसला, परत तुमच्या तुरीलाही बसला, आणि आता जे आपलं पीक चालू आहे आपल्या शेतातलं त्याला चण्यालाही बसला. तरी तुम्ही याच्यातून केलं तुमचं नियोजनबद्ध तुम्ही केल्यानंतर, नियोजनबद्ध म्हणजे काय असते माहिती आहे का, नियोजनबद्ध शेती करताना तर आपण काय फवारतो, आपण खर्च करतो, पण कोणत्या वस्तूवर खर्च करतो हां हेही महत्त्वाचं. तर बुरशी आपल्या शेतात लागू झाली दिसल्याबरोबर जी फवारणी करतो हां तीच फवारणी आपली कंट्रोलमध्ये. पण एखाद जर का आपल्या फवारणी करणं आपलं लेट झालं तर आपल्या जो आपल्या नुकसानीची जी पातळी आहे ती जास्त वाढते. तर या शेतकऱ्याने पहिल्या फवारणी करताना एक बुरशीनाशक चांगल्या प्रतीचं, सोबत ह्युमिकॉल अठ्ठ्याण्णव टक्के, म्हणजे ह्युमिकॉल अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे काय रविभाऊ, की जे पांढऱ्या मुळ्या म्हणतो की नाही, पांढऱ्या मुळे चांगली वाढ करते. तर आणि सोबत एक गॅस पॉयझन म्हणून एक छोटी मोठी अळी कुठं काहीतरी दिसत असेल, पानं खाणारी किंवा काही अळी असं दिसत असेल किंवा शेंडे खाणारी अळी, याच्यासाठी त्यांनी एक क्लोरोपॉलिफॉस किंवा या टाईपचे एक औषध मारलेलं आहे. आणि दुसरी फवारणी करताना ज्यावेळेस या पिकाची वाढ झाली तर या पिकाची वाढ झाल्यानंतर जो आता यांचा जवळपास अडीच फुटाचा
फटा आहे.
फटा आहे, फटा असताना आता ह्या फटा असताना हा फटा तुम्हाला भरलेला दिसत पूर्ण इथं. जवळपास या घेराचा तुम्हाला दाखवू शकतो मी, हा घेरा हा जवळपास एवढा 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 हा एवढा भरला.
झूम करून घ्या.
तर याच्याआधी यांनी काय केलं, व्हॅमसी नावाचं एक प्रोडक्ट येते, व्हॅमसी म्हणजे वाढ नियंत्रक नावाचं एक प्रोडक्ट भेटते, आणि सोबतच याच्यात त्यांनी मारलं रिवायटल. रिवायटल हे मायक्रोडन प्रोडक्ट आहे आणि ते प्रोडक्ट ब्रांचेस जास्तीत जास्त करते. आणि तिसरी फवारणी करताना आता नेमकी फुलाची सुरुवात चालू आहे. आता याच्यानंतर जर का आपण आठ दिवसांनी या प्लॉटमध्ये आपण जेव्हा चार दिवसांनी या प्लॉटमध्ये जेव्हा चक्कर मारू तर तुम्हाला दिसेल हे फुलं. आता मी दाखवू शकतो, मी झूम करून दाखवतो तुम्हाला, हे जे फुलं लागले आहेत ते नेमकी सुरुवात आहे. आता यांनी फवारणी केली आणि आता या आठ दिवसांनी तुम्हाला फुलं भरगच्च फुलांसाठी मर्सी म्हणून आपले